तोंड फाडून पडला होता म्हणे.
हा.
आणि त्याच्या तोंडामध्ये हो, त्या शेल्याच्या नालीमध्ये.
शेल्याच्या नालीमध्ये. हा.
सरम सांड्या सांगते नाकान हो.
या बाहेर बा सरम सांड्या म्हणतात.
चुप राय. हा, नालीमध्ये तोंड फाडून पडला म्हणे.
हा.
त्या तोंडामध्ये कुत्रा मुतला म्हणे.
बाहेर बा तो म्हणे माले.
हा?
तो म्हणे तुझ्या तोंडामध्ये कुत्रा मुतला म्हणे. अबे, ये बात तो गलत है बे, ईशा म्हणलं. कुत्रा नव्हे, कुत्री होय म्हणलं.
म्हणल्या?
हो.
कशावरून?
कुत्रीचा मूत खारट लागते.
हो, बेशरम सांड्या. रातभर मुतत प्यायचा हो. नाही, नाही, मुतत प्यायचा कमी ना.
पेई तुया का झाला?
या रे पोरावा, मुताच्या तोंडात भोका भोका या तोंडामध्ये.
काय रे?
सांड्याच्या.
काय रे?
काय रे म्हणजे? ते मूत पेत एवढा दारू प्यायला.
हो, पेई तुया का झाला?
हो, प्यायला.
तुया का झाला? चल, अरे खाना बना.
हा?
खाना बना.
काय आणलं मग?
हा?
अव, 4 दिवस झाले, 4 दिवस झाले घरामध्ये शेरभर दाणा नाही आहे. 4 दिवसापासून मुलगी मसलीवारी तळमळ तळमळ करते, तिच्या पोटामध्ये अन्नाचा दाणा नाही आहे. काय आणलं?
ये नको बाळू, ये नको बाळू.
हं?
ये नको बाळू.
काय आणलं खाले? पोरगी उपाशी आहे घरामध्ये.
कोणाची पोरगी?
कोणाची म्हणजे? तुमची रे माझी मुलगी.
पोरगी माझी नाही.
म्हणजे?
पोरगी माझी नाही.
कशावरून पोरगी तुमची नाही?
पोरगी कोणासारखी दिसते? या बाहीरमा 9 महिने 9 दिवस तिला कोणा पोटात ठेवलं?
अहो, मी ठेवली.
मी ठेवलो का एका दिवस?
हो, ठेवणारी आता हो. दारू पिऊन काही बोलायला पाहिजे.
तिला जन्म कोणा दिला?
अहो, जन्म मी दिलं बाईला.
नाही, जन्म का?
हो, ठेवून पाहिजे एका दिवस. कसा लागते मग समजा.
तिला दुधू कोणा पाजलं?
अहो, नऊ सूत्र पाना मी पाजली तिला.
मला फुटला का? मला फुटला दुधू?
अहो, ठेवून पाहिजे एका दिवस मग समजा हो.
ये बेटा, पी म्हणा मा दुधू, मा दुधू
दूध फुटला तुम्हाला दूध.
या बाहेर.
काही शरम करा.
पोरगी कोणासारखी दिसते?
अहो, पोरगी माझ्यासारखी आहे.
मग मायासारखी काऊन नाही आहे?
हा?
माझ्यासारखी काऊन नाही दिसे?
अहो, तसं नाही राहत ना.
हा.
अहो, मुलगा असो की मुलगी असो, कधी आईच्या चेहऱ्यावर जाते तर कधी वडिलांच्या चेहऱ्यावर जाते.
हा. ये बात तो गलत है.
म्हणजे?
हो जी, चना पेरलो तर चनुली होय का जी?
काय आहे तुमच्या आता?
बाहीन मा.
मग चना चनुली लावली ती.
मला तुझ्यावर विश्वास नाही की या.
हो, विश्वास नाही आहे माझ्यावर तुमचा. हो, काय यांना?
जेवाचा दे.
का देऊ?
जेवाचा दे, भूक लागली.
अहो, काय आहे तुमच्या घरामध्ये? हा? शेरभर दाणा नाही, तेल नाही, मीठ नाही, मीठ नाही. चांगल्या चांगल्या मरी येते. चांगल्या चांगल्या मरी येते.
कोठी गेला का देव? देव मी ने का देव याले?
मला देव मला ने या बाहेर.
का ने गे याले देव मुरकून टाका रे, मुरकून टाका भाड्याला.
अहो मायावर तर या दारू माताची कृपा आहे.
पूजा कर ना.
ओ चल ये लोक बाबा देवाच्या दे, देवाच्या दे.
हा काय आणलं खायला घरामध्ये?
आणलो ना
काय आणल्या?
दोन आणलो, दोन आण आणलो, आण.
काय आणल्या दोन? ओय अहो साधरे अंडे तरी म्हणा.
हो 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 ते ते
हा का तेच तेच धाव कोट्यात पाहू.
ओ दाबू नको, दाबू नको, फुटून जातील ना.
माये दोनच अंडे घेऊन आला हा माणूस घरी. अहो हे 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 दोन अंडे, हे हे दोन अंडे कोण खाय?
एक मी खाईन, एक तू खाजोल.
हा अरे माय पोरी का खाय का चारू तिले?
अरे हा एक मी खाईन, वाचला एक,
हा
एक तू पोरगी खाईल ना उरला फोल, फोल तू खाजो.
हम्म हम्म फोन देते.
हो ना अंड्याची गार पोरगी खाईल.
हा
मी गार नाही खात.
गार लागायचं का तू खाशील का?
काही बोलत नाही पोरी. हो द्या इकडे बनवून देते.
तू खाईल का ते? गार नाही खात म्हणते.
हो तुम्ही खा ना गुज ना खा.
खाईल तुला काय झाला?
हो तेच खा द्या तुम्ही गुज रात दिवस.
चल बना जल्दी. ओ मेरी रामप्यारी, बनी है क्या बकरे की तरकारी, ऊपर से सेव भजिया न्यारी न्यारी, सुन लो प्यारी बात हमारी.
हा येलपाड्या. हा यारी यारी प्यारी प्यारी यारी यारी, तो तरी येलपाडा आला तुम्हाला.
मग का पाडू?
हा
बनो बनो,
का बनवून देऊ तुम्हाला?
इसकी भुंजी बना,
एक नंबर झक्कास
झक्का फसकी लाट बना.
फस. का बनवून देऊ? का बनवून देऊ तुम्हाला? हा यारी यारी न्यारी न्यारी, ऊपर से सेव भुजिया प्यारी प्यारी.
हाँ वही बना, वही बना, हाँ वही बना, वही बना, वही बना.
हा येलपाड्या, हा येलपाडा बेवडा. हा चुप राहा.
चल ले जल्दी,
द्या का बनवून देऊ तुम्हाला?
भुंजी भुंजी बना, भुंजी बना.
तुम्हाला अंड्याची भुंजी बनवून देऊ, अंड्याची भाकर बनवून देऊ.
हाँ बना जल्दी.
तोरणीच्या कमरजिया
बाबा बाबा
खा कमीना, तूही खा आणि आपल्या बहिणीले चार, आपल्या माईले चार, खा पुरा परिवार तुम्ही.
बाबा
हो
बाबा बाबा का माझ्या डोळे आले बोललं,
अजून अजून फोडीला आणशील तर होती अंडे. हो
माझ्या दोनच्या डोळे गाला काढलं.
अजून काय तर दोन्ही करा अंड्याच्या. हो काय होतं
अरे मा भंडार्या, माय, ओ तरी फेकावची
हो तरी फेक दे नको.
याची भुंजी बनवीला खाई.
हो त्या जमिनीला चाटू चाटू खा कुत्र्यावानी, जमिनीवरचा चाटू चाटू कुत्र्यावानी खातो.
ओ खाईन या बहीण मा. चल ए गौरा, तू अरमन नाही बरमन, पैसे नाही दे,
काय? कोणते पैसे तुम्हाला? कोणते पैसे देऊ?
पैसे दे,
अहो चार घरच्या वणी केल्या, चार घरच्या भांडे घासले सकाळी उठून, ते सुद्धा पैसे तुम्ही घेऊन गेल्या. तुम्हाला शरम नाही का थोडीशी? नाही लाज नाही तुम्हाला?
पैसे दे दारू पिवाले.
अहो का असे वागता तुम्ही? अहो कित्येक लोकांचे घर संसार उद्ध्वस्त झाले, लहान लहान मुलं रस्त्यावरती आले या दारूच्या व्यसनापायी. अहो माझा संसार तसा चालू आहे. अहो काय ठेवला आहे दारूमध्ये?
दारू पीने को पैसा देना जी देना, दारू पीने को पैसा देना, दारू पीने को पैसा देना जी देना, दारू पीने को पैसा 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 देना,
ने पैसा देऊ ना, दारू पीने को पैसा देऊ ना, दारू पीने को पैसा देऊ ना, पैसे नहीं दे.
कोणते पैसे तुम्हाला?
वो एक पाव पीऊंगा तो नशा हद्दी की लाऊंगा,
तू एक सुनाएगी तो मैं 100 सुनाऊंगा,
आएगी तो मैं कहूं.
हो दारू
मेरे जेब के पैसा नहीं लेना है ना, दारू पीने को पैसा देना, दारू पीने को पैसा देना, देना, दारू पीने को पैसा।
पैसे नहीं दे.
काही शरम करावं. अहो काही ठेवला नाही या व्यसनामध्ये.
हा?
अहो माझा नाही तर माझ्या आपल्या मुलीचा तरी विचार करावा कारभारी. अहो का ठेवला या दारूमध्ये? का ठेवला? अहो सोडून टाकावं दारू.
मी दारू काही सोडणार नाही.
मला सोडून टाका मला.
तू सुटली तर चालत, पण माझी दारू नाही सुटायला पाहिजे.
माये माये माय माय माय. अहो काय ठेवला अहो दारूमध्ये?
ये नको पाहिलो, ये नको पाहिलो.
वाईट जो का मुळे तुमच्या आ, आ, वाईट शोका मुळे तुमच्या जाईल संसार वाया, कशाला मारता मला पतिराया, कशाला मारता मला पतिराया. वाईट शोका मुळे तुमचा, वाईट शोका मुळे तुमचा, जाईल संसार वाया, कशाला मारता मला पतिराया, कशाला मारता मला पतिराया. एका मुलीची झाली मी आई व झाली मी आई. एका मुलीची झाली मी आई व झाली मी आई. तुमच्या विना मला करमत नाही व करमत नाही.
तुमच्या विना मला करमत नाही
करमत नाही. नाही उरली हितभर जागा, आ, आ, नाही उरली हितभर जागा.
कुठे जाऊ जीव द्याया,
कशाला
मारता मला
पतिराया,
कशाला मारता मला
पतिराया.
या बाहीनं बा दोघे माईलेकी घरातल्या घरात मला ताणून टाकल्या.
तुम्हाला तांडवला.
या बाहेर मा.
हा? यायच्यापासून सत्यानाश मा घराचा.
अरे वो तो मेरा दोस्त है वो.
हा? यायच्यापासून सत्यानाश मा घराचा.
वो मेरे दोस्त हिला तू कर तेरे को रबर रोटी तो.
माझ्या नवऱ्याला दारू प्यायला पैसे आणू आणू देते ते.
अवा काय किया बाहेर.
आई, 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 आजपासून पप्पाने देजो नको व.
अरे मेरे सर. हा.
आजपासून पप्पाने देजो नको.
काऊन नाही दे?
जेवण नको देजो.
हा? जेवण नाही देत पोरी या बाहीर मा कशी लेकरा मसाला ये.
चुप राह.
हा? या बाहेर मा चल, तू मेरे घर के बाहर निकल अभी के अभी.
हा?
तू माया घरी पाहिजेच नाही.
अहो ए, अशी कशी जाईन व, अशी कशी जाईन?
हा.
हा? का घर दिसल का तुमच्या आल्या? काय आटापाटा आली? अव सादरी हिरवा मांडवामध्ये नवरी भरून सादरी गा जोडा बांधून आली, अशी कशी जाईन व?
हा.
तुमच्या मग पण जाणार तर नाही हो.
पाहिल्या पाहिल्या माय बाप हो, काय म्हणते माई बायको, अशी कशी जाईन व, गाठ जोडा बांधून आली व, हिरव्या मांडवात आली व. पाहिल्या हे गाठ जोडा बांधून आली, हे हिरव्या मांडवात आली बाही ना. ह्या मा बहिणी का चराटा बांधून आल्या या बाहीन मा. तू चल साले.
बायको माझ्या कामाची नाही, जाय राहते तू जाय राहते तू
निकल साली घर के बाहर.
असा अहो ए, अजूनही काही जिंदा आहे तुमची हो.
हा. का समजते?
आता तर बिलकुल राहत नाही हो.
अव नको राहू ती या बाहेर मा.
अहो ए, मी जर कधी गेली, मी जर गेली घर सोडून तुम्हाला एक
हा. गेली.
या शायरांचा वेळ खतम झालेला आहे.
याच्यानंतर अर्ध्या अर्ध्या तासांचा वेळ मिळणार आहे.
मी जर गेली ना कुत्री नाही होंगे.
याच्यानंतर अर्ध्या अर्ध्या तासांचा वेळ.
मला
सर्व शहरांना अर्ध्या अर्ध्या तासांचा वेळ.
दारुड्या नवरा हा कामाचा नाही, राई नवरा हा तू घरी राय. दारुड्या नवरा हा कामाचा नाही, बाई नवरा तू घरी राय. हा दारुड्या नवरा हा कामाचा नाही, राई नवरा हा तू घरीच राय. दारुड्या नवरा हा कामाचा नाही, राई नवरा हा तू घरीच राय.
या बाहीनमा राई रोग ढेकून मोंसा घेऊन टाके मारब. या बाहीनमा भुरा भुरा मारला सप्पा सत्य ना. या बाहीनमा मा घरचा बाथरूम खराब केला ती या बाहीनमा.
हो, साध्या साध्या मोरी येते पण फाड्यावर मोरी कमी पण ना.
या बाहीनमा आली सगळं वाचली. सरळ जातो तिया बहिणा वाचली. या पंचायत तर तुया कामात झाला होता भारी. सरळ जातो त्या पराठीच्या डुंग्यात नको धरजो ती या बहीणमा, नाही तर आलो गेलो तर डब्बी काढला उशिरा जाऊन धडकून हो. या बाहीनमा सत्यानाश केलं ती या बहीणमा. बरोबर जेवाचा नाही ते. या बहीणमा मुंगसावानी फुगली न मी साला उंदरावानी बारीक होऊन गेलो. या बहीणमा हो.
मेरे यार के यार निभाने, मेरे यार के यार निभाने, पीले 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 अमर राजा, पीले पीले अमर राजा.
मेरे
ओ मेरे यार के यार वाले, मेरे यार के यार पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे जानी, पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले.
मेरे यार के यार निभाने, यार के यार जमाने, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी।
चलो, 2 साल हो गया, 2 साल हो गया, भूमा ने मेरे दुकान से कपड़े उधारी लेके गया है। 2 साल हो गया, मेरे दुकान से कपड़े उधारी लेके गया है और मेरे को बोला, 2 दिन में पैसे लाके देता हूँ, 2 दिन में पैसे लाके देता हूँ बोला। अभी 2 साल हो गया, साला अभी तक के पैसे देने को चाहिए। साले के घर के तरफ जाता हूँ आणि पुरे के पुरे पैसे मागून आणतो. कधी देलन गिलन नाही तो साले के कपडे उतरतो नाही येतो. चल. हा, आला रे याचा घर. हाच होय नाही? बे, घरी आहेस का ए भूमा? हा? हा, हौसा ग हौसा, पिऊन आलो दिवसा आणि माझे केव्हा देशील पैसा? बे भूमा, पाय ना कसा डोलून राहिला ना.